सर, आपण अपक्ष उभे आहात, काय वाटतं आपल्याला, कशासाठी आपण अपक्ष उभा राहिला?
सर्वप्रथम मी माझ्या पत्रकार बंधूंचं धन्यवाद देतो की तुम्ही माझ्यासारख्या अपक्ष उमेदवाराला उमेदवाराची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलात. विशेष म्हणजे मी उभं राहण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की सिल्लोड-सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक बेरोजगार युवकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. जसं की ओला दुष्काळ पडतो, कधी कोरडा दुष्काळ पडतो. सिल्लोड-सोयगाव हा मागासलेला भाग आहे. इथे अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळत नाही, ना नापिकीमुळं शेतकरी आत्महत्या करत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मी मनाशी ब बाळगून त्यानंतर माझा आदिवासी बांधव, कोळी समाज असेल, तळी भिल समाज असेल, हे दऱ्याखोऱ्यात राहतात. यांना अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला जात प्रमाणपत्र मिळवून देऊ, परंतु अनेक मी फिरतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय, त्यात मला असं आढळलं की लोकांनी आर्थिक देवाणघेवाण करून खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून त्या समाजाला, माझ्या कोळी बांधवांना, माझ्या तळी भिल बांधवांना आजपर्यंतही जात प्रमाणपत्र दिलं नाही. फक्त त्यांना झुलवत ठेवलं का की हा समाज जर वर आला, हा समाज जर शिकला, यांना जर प्रमाणपत्र भेटले तर यांचे अधिकारी I S I P S अधिकारी होतील, मग हे आपल्याला विचारतील का? म्हणजे यांचं म्हणणं असं आहे, हे जनसेवक आहे पण हे स्वतःला मालक समजतात. जनसेवक हा स्वतःला मालक समजतो, तालुक्यातले लोकसेवक हे स्वतःला मालक समजतात. मग तुम्ही सांगा लोकशाही कुठं आज जिवंत आहे?
भ्रष्टा भ्रष्टाचारावर काय सांगणार आपण?
आणि तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये सर अनेक विभागात भ्रष्टाचार होत आहे, अनेक प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तो भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे आणि तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी मी आज उभा आहे. आणि मी नक्की मतदानाच्या अधिकाऱ्यांनी मत मतदानाच्या स्वरूपातून एक ते सव्वा लाखच्या लीडने विधानसभेत जाईल, त्यावेळेस ह्या भ्रष्टाचाराची चिरफाड करेल. पुराव्या पुराव्यानिशी विधान परिषद विधानसभेमध्ये मी हा प्रश्न, तारांकित प्रश्न उपस्थित करून अख्खं सभागृह अख्खं सभागृह अख्खं सभागृह डोक्यावर घेईल आणि सभागृहामध्ये ह्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम करेल, हे लक्षात घ्या. अहो विचार करा, माझे बांधव, माझे अठरा प्रकारचे समाज बांधव सर्वांना आज रोज आज माझ्या भगिनी यांना शिक्षणाचा शिक्षणासाठी पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जावं लागतं. इथं शिक्षणाचा अभाव आहे. शिक्षणाच्या नावाखाली फक्त संस्था काढल्या गेल्या, फक्त स्वतःचं घर भरण्यासाठी. अहो शिक्षण महर्षी होऊन गेले, सहकार महर्षी होऊन गेले, आता हे कोणते महर्षी तुम्हीच सांगा, मी त्यांच्यावर टीका करणार नाही, पण शिक्षणाचा किती अभाव आहे, किती अभाव.
काय आव्हान करणार आपण जनतेला वीस तारखेला?
मी जनतेला एक आव्हान करेल की मायबाप जनता, मी अपक्ष उमेदवार अरुण चिंतामण चव्हाण, माझी निशाणी आहे पाना, नऊ नंबरचं बटन दाबा आणि मला प्रचंड बहुमतांनी विधानसभेत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.